आज मी तुम्हाला उपवासाची बटाट्याची भजी बनवून दाखवणार आहे. नवरात्र चालू आहे, तर ही बटाट्याची भजी कशी करायची मी तुम्हाला दाखवतीये. उपवासाची भजी करणार आहे मी. साबुदाणा आणि भगर भाजून दळून घेतली आहे, जास्त बारीक करायची नाही आहे, अशी जाडसर ठेवायची. शेंगदाण्याचा कूट घेतलाय, मीठ, जिरं, हिरवी मिरची, 2 बटाटे, कोथिंबीर. बटाटे धुवून सालून आणि किसून घ्यायची आहेत. मी आता ही सालून आणि किसून घेणार आहे. बटाट्याची सालं काढली आहे. यात पाणी टाकणार आहे. आणि आता ह्याच्यात किसून घेणार आहे मी. दोघं बटाटे किसून घेणार आहे. दोन्ही बटाटे किसून झाले. 2 मिनटं ही पाण्यातच ठेवायची आहे.
बटाटे पाण्यामध्ये आहेत, 2 मिनटं ठेवलेली आहेत. तोपर्यंत मी मिरची आणि जिरं बारीक करून घेते. जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडं जाडसर ठेवायची आहे मिरची. बटाटा आता पाण्यातनं काढायचा. बटाटा छान आता पाण्यातनं पिळून घ्यायचा आहे. त्यातलं पाणी पूर्ण काढायचं, कारण आता आपण याची भजी करणार आहे ना. मीठ टाकलं का बटाट्याला पुन्हा पाणी सुटतं. छान पिळून घ्यायचे. बटाटे पाण्यातनं काढले, छान पिळून घेतली आहे. आता हे बटाट्याच्या किस याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये भगर साबुदाणा भाजून घेतलाय, मिक्सरमधनं जाडसर असा बारीक केलाय, तो त्या याच्यावर टाकायचा आहे, बटाट्यांवर टाकून द्यायचा. बटाटे पाण्यातनं काढले, छान पिळून घेतली आहे. आता हे बटाट्याच्या किस याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये भगर साबुदाणा भाजून घेतलाय, मिक्सरमधनं जाडसर असा बारीक केलाय, तो त्या याच्यावर टाकायचा आहे, बटाट्यांवर टाकून द्यायचा. आवडीनुसार तिखट टाकायचं आहे आणि छान कोथिंबीर, मीठ, हे छान मिक्स करायचं. पाणी टाकायचं नाही आहे, कारण की बटाटा स्वतः पाणी सोडतोय. मीठ टाकलं का बटाट्यामध्ये का पाणी सुटतं. हे मिक्स झालंय, एक 2 मिनटं ठेवायचं. याला 2 मिनटं ठेवायचं झाकून. 2 मिनटं झाले. आता हे पुन्हा हलक्या हाताने मळायचे. आता याचे आपण भजे बनवणार आहे. कढई तापायला ठेवली आहे. टाकणार आहे. तेल गरम होऊ देते. तेल तापलंय, त्यात आता ही मी भजी टाकते. छोटी मोठी, छोटी हवी असेल तर छोटी भजी टाका, मोठी हवी असेल तर मोठी.
गॅस मीडियमच करायचा, म्हणजे ही आतनं पण छान भाजल्या जातील, तळल्या जातील. कमी गॅसवरती तळायची, आतनं कच्ची नाही राहिली पाहिजे, कारण की आपण कच्चा बटाटा किसून घेतला आहे. छान झाली आहे बघा, आतनं पण कच्ची नाही आहे. हे पण काढून घ्यायचं, कारण की पुन्हा आपण तळणार ना त्यावेळेला हे काळं होऊन जातं जास्त तळून, मग त्या दुसऱ्या भज्यांना लागून जाईल. गॅस मीडियम आहे.
भजी झाली, ही पण काढून घेतली मी. पुन्हा हे आधीचं भज्यांचं काढून घ्यायचं. दुसरे भजे आपण टाकणार तळायला त्यावेळेला ते जास्त तळून काळे होतील आणि ते पुन्हा त्या भज्यांना लागेल. एकदम अल्लाद त्याला असं प्रेस करायचं आणि मग टाकायचं, जास्त घट्ट दाबायचे नाही. जास्त घट्ट दाबून जर भजी टाकली तर मग त्याचं कुरकुरीतपणा येणार नाही. असा कुरकुरीतपणा येईल. मी सर्व भजी करून घेणार आता.
भजी झाली आहे. भज्यांबरोबर मी आता ह्या मिरच्या घेणार आहे. ह्या मिरच्या मी मधनं कट केल्या, त्याला मीठ लावलं आहे आणि आता मी ह्या मिरच्या तळणार आहे. आणि मिरच्या तळताना जरा सावध तळा, कारण ते अंगावर उडतं. भजी म्हणलं तर मिरच्या ह्या आल्याच. बिना मिरच्यांची भजी बिना मिरच्यांची भजी नसणारच ना. उपवासाची बटाटा भजी तयार, अगदी कुरकुरीत आहे. हे बघा, छान कुरकुरीत झालेली आहे. नक्की करून बघा. अशा पद्धतीने उपवासाची बटाट्याची भजी तयार आहे. त्याच्याबरोबर छान तळलेली मिरची. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर KUNIKA'S KITCHENला लाईक आणि सबस्क्राईब करा. अगदी कुरकुरीत झालेली भजी एक तासाने जरी तुम्ही खाल्ली तरी अशीच राहणार.
खूप कुरकुरीत झालेली आहे. अगदी मी इकडे खात असेल तरी तिकडे कुरकुरीत आवाज येत असेल. खूप छान झाली आहे भजी, नक्की बनवून बघा.